नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज बांगडा करी आणि बांगडा फ्राय करणार आहे, ते पण माझ्या पद्धतीने. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ताजे बांगडे घेतले आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो आहे. मासे चांगले धुवून घेतले आहे 5 ते 6 पाण्याने. आता माशांना मॅरिनेट करते. 1.5 लिंबाचा रस माशावर घालते. एक लिंबू छोटा आहे, अर्धा लिंबू आहे तो मोठा आहे. लिंबूचा रस चांगला माशावर मागच्या पुढच्या बाजूने पिळून घ्यायचा. लिंबूचा रस माशांवर पिळल्यामुळे मासे चविष्ट होतातच, पण तळताना ते छान कडक होतात. त्यामुळे लिंबाचा पहिल्यांदा रस पिळून घ्यायचा आणि चांगला माशांना चोळून घ्यायचा. हे पहा, सर्व लिंबाचा रस मी माशांवर घातलेला आहे. आता अर्धा चमचा मीठ लावून घेते आणि संपूर्ण माशांना लिंबाचा रस आणि मीठ चांगलं चोळून घेते. हे पहा, सर्व माशांना मी लिंबाचा रस आणि मीठ लावून घेतलेला आहे. इथे मी करीसाठी वाटण घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. 2 कांदे, अंदाजे खोबरं घेतलं आहे, 1 टोमॅटो, 1 लसणाची कांडी, अद्रक, ह्यातलं फक्त 1.5 इंच अद्रक घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मी कांदा, खोबरं, अद्रक हे कापून घेतलेलं आहे. लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. इथे मी 3 ते 4 बेडगी मिरच्या गरम पाण्यात भिजत ठेवल्या होत्या, त्या मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि वाटणाचं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालते. फक्त टोमॅटो मी घातलेला नाही. आता मी सर्व वाटण एकदम बारीक वाटून घेणार आहे. वाटलं तर थोडंसं पाण्याचा वापर करा, पण बारीक वाटण वाटून घ्यायचं. हे पहा, एवढं बारीक वाटण वाटून घ्यायचं. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने तेलामध्ये घालून घेते. कढीपत्त्याची पाने कडक झाली की लगेचच 1 टोमॅटो पातळ कापलेला तो मी घालून घेते. टोमॅटो मी वाटणामध्ये घातला नव्हता, असा मी तेलामध्ये परतून घेण्यासाठी बाजूला कापून ठेवला होता. आता चांगला परतून घेते आणि वाटण तेलामध्ये घालून घेते. आता वाटण चांगलं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेते. वाटण चांगलं तेलामध्ये एकजीव झालं पाहिजे. हे पहा, वाटण छान तेलामध्ये एकजीव झालं आहे. आता मसाले घालून घेते. 2 चमचा फिश करी मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता सर्व मसाले वाटणात एकत्र करून घेते आणि मसाले चांगले भाजून घेते. हे पहा, मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि 5 मिनिट वाफ काढते.
हे पहा, इथे 5 मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि मसाला एकदा चमच्याने हलवून घेते. छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि मीठ सर्व मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. मसाला छान तर्रीदार झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी वाटणामध्ये घालून घेते आणि वाटण ह्या पाण्यातच चांगलं शिजवून घेते. हे पहा, वाटण चांगलं थिक झालेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि 2 ते 3 मिनिट वाफ काढते, म्हणजे वाटण चांगलं तेलामध्ये पाण्यामध्ये शिजवून निघेल. झाकणावर एक ग्लास पाणी घालते, म्हणजे हे गरम पाणी वाटणामध्ये घालता येईल आणि त्याचाच रस्सा करता येईल. हे पहा, पाणी छान गरम झालं आहे आणि मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता पाणी वाटणात घालून घेते आणि एकदा चमच्याने ढवळून घेते, म्हणजे मसाला पाण्यामध्ये चांगला एकजीव होईल. वाटण चांगलं पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं, म्हणजे वाटण एका जागी राहत नाही आणि चांगलं पाण्यामध्ये एकत्र होतं. आता रश्श्याला 2 ते 3 उकळ्या काढून घेते. हे पहा, रश्श्याला छान उकळ्या आलेल्या आहे. आता कोकम मी घालून घेते. कोकम मात्र आवडीनुसार घाला. कोकम रश्श्यात घातल्यामुळे माशाचा रस्सा खूप चविष्ट होतो. इथे मी एक मासा डिवाईड करून घेतलेला आहे आणि बाकीचे डोकी आहेत माशांची, ते मी रश्श्यामध्ये घालून घेते आणि रश्श्याला फक्त 1 ते 2 उकळ्या काढून घेते, म्हणजे मासा व्यवस्थित प्रॉपर शिजेल. जास्त वेळही लागत नाही मासा शिजायला. हे बघा, मासा छान शिजलेला आहे आणि रस्साही छान दाटसर झालेला आहे. इथे आपली बांगडा करी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि झाकण कढईवर ठेवते. इथे एक मासा मी बांगडा करीमध्ये घातलेला आहे आणि माशांची डोकी आता किती उरल्यात, फक्त 5 उरलेले आहेत. 5 माशांवर अद्रक लसणाची पेस्ट घालून घेते. इथे मी 3 चमचे अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. अर्धा चमचा हळद घालून घेते आणि सर्व साहित्य माशांना व्यवस्थित लावून घेते. साहित्य असं लावायचं की माशांच्या खाचामध्ये ते गेलं पाहिजे. हे पहा, सर्व माशांना मी व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. इथं माशांना कोटिंग करण्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो मी चाळून घेते. बारीक रवा नसेल, मोठा रवा असला तरीसुद्धा चालेल. 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे मासे छान क्रिस्पी होतात. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते, म्हणजे छान कोटिंग तयार होईल. हे पहा, सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे. आता एक मासा रव्यामध्ये घालते आणि रवा चांगला चोळून घेते माशांना.
चांगला मागून पुढून मध्ये खाचांमध्ये रवा गेला पाहिजे, म्हणजे चांगली कोटिंग होईल. हे पहा, इथे सर्व मी माशांना कोटिंग करून घेतलेले आहे. आता मासा तळून घेते. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलं आहे. आता 2 मासे मी तेलामध्ये सोडून घेते आणि चांगलं खरपूस तळून घेते. हे पहा, पहिली बाजू मी चांगली तळून घेतली आहे. आता दोन्ही मासे मी पलटी करून घेते. पहिली बाजू मी 5 मिनिट तळून घेतली आहे. दुसरी बाजू मी 5 मिनिट तळून घेणार आहे. मासे तळायला जास्त वेळ लागत नाही, पण मासे मीडियम आचेवर किंवा लो आचेवर तळून घ्या, म्हणजे मासा चांगला मागून पुढून व्यवस्थित खरपूस तळला जातो आणि कडक होतो. मंडळी, मासे तळताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, मासे तळायच्या आधी म्हणजे अर्धा तास आधी तरी लिंबूचा रस आणि मीठ माशांना लावून ठेवायचा, म्हणजे मीठ आणि लिंबूचा रस माशांमध्ये चांगला मुरतो आणि माशांना कोटिंग चांगलं करायचं बारीक रव्याचं आणि तांदळाच्या पिठाचं, त्यामुळे मासे तळल्या की चांगले कडक होतात आणि खायला अतिशय चविष्ट लागतात. मासे तळून झाले की तव्याच्या असं बाजूला ठेवायचे, म्हणजे त्यातलं जास्तीचं तेल असेल ते रिलीज होतं. ह्याच पद्धतीने सगळे मासे मी तळून घेणार आहे. हे पहा, सगळे मी मासे तळून घेतलेले आहे. आता गरमागरम बांगडा करी आणि बांगडा फ्राय सर्व करते. मंडळी, रविवारचा असा चमचमीत बेत असेल तर तो रविवार आपल्यासाठी खूप स्पेशल होऊन जातो. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.